अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 20 तारखेपासून सप्ताह सुरू होणार आहे. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह प्रत्येक जण या सेवेमध्ये भाग घेणार आहोत. 20 तारखेला आपल्याला पारायणाचा पहिला दिवस असतो. 26 तारखेला समाप्ती येते, कारण 26 तारखेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. आता गुरुचरित्र पारायण करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. गुरुचरित्र पारायण घरात केलंच पाहिजे, याला कुठलंच ऑप्शन नाही आहे. तुम्ही घरात करा किंवा तुम्ही केंद्रात जाऊन करा, खूप मोठी सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. फक्त केंद्रात पारायण होत, सप्ताह काळात फक्त पारायण नाही होत, विविध सेवा, उच्च कोटीच्या सेवा आपल्याकडनं घडतात. त्याच्यामध्ये प्रहर आहे, याग आहे. या संदर्भातली माहिती तर लवकरच बघू आपण, पण आजच्या व्हिडिओमध्ये काही कारणांनी ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त 2 तास एका ग्रंथाचं पठण जरी केलं तरी संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळतं. कुठला आहे तो ग्रंथ, काय आहे ते नियम आपण बघूया. सगळ्यात आधी एक लक्षात घ्या की पारायण करत असताना बऱ्याच वेळा असं होतं की 20 ते 26 मध्ये लग्न आहे, काहीतरी कार्यक्रम आहे किंवा लहान बाळ आहे, त्यांच्यामुळे इच्छा असूनही पारायण करू शकत नाही. संसारिक अडचणी इतक्या असतात की आपली कितीही इच्छा असो तरी पण आपण अध्यात्म करू शकत नाही. आता ज्यांचे लहान बाळ आहे आमच्यासारखे, त्यांची कितीही इच्छा असो आपण पारायणच करू शकत नाही. घरात सांभाळणारे पण व्यक्ती पाहिजे की जेणेकरून ते म्हणतील तुझं आम्ही पारायण करेल. तर बऱ्याच काही समस्या असतात, बऱ्याच काही अडचणी असतात आपल्या की आपण पारायण करू शकत नाही. आणि खरं तर गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. पण जसं काही अडचणी आहे, प्रहर आहे, याग आहे, हे करू शकता आपण पारायण करू शकत नाही, सकाळी लवकर उठून जाऊ शकत नाही, सकाळी लवकर उठून वाचू शकत नाही, कारण असे बाळ असल्यावर तर आपलं खूप धांदल उडते. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं जरी पठण केलं तरी सुद्धा गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला मिळत असतं. याचा अर्थ असा नाही की गुरुचरित्र पारायण करायचं नाही. गुरुचरित्र हा ग्रंथ हा 5वा वेद मानला गेला आहे. त्याचं पारायण केल्याचं फळ काय आहे, प्रत्येक अध्यायाची खूप सुंदर अशी फलश्रुती आहे. तुमच्या अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा गुरुचरित्र पारायणाने सफल होतात. पण ज्या अडचणी आहेत त्याच्यामुळे मी पारायण करू शकत नाही किंवा अचानक मला गावाला जायचं आहे की अचानक घरचा काहीतरी कार्यक्रम आहे की मला जावंच लागेल, मी पारायण करू शकत नाही. मग अशा वेळेस टेंबे स्वामी महाराज विरचित श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण जरी केलं तरी सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. आता हे पारायण तुम्ही 7 दिवसाचं पण करू शकता किंवा तुम्ही रोज एक पूर्ण 2 तास तुम्हाला हे वाचायला लागतील. तुम्ही जर रोज 2 तास बसू शकता तर तुम्ही विचार करा, तुमचं 7 पारायण झाल्यावर तुमचं 7 गुरुचरित्र केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता रोज 2 तास बसणं शक्य असेल, काय होतं ना तुम्हाला सांगते, गुरुचरित्र पारायणाचे नियम आहे आणि ते तुम्हाला पाळावेच लागतात. मी काहीच नियम पाळून पारायण करणार नाही, आता असं कोणीच नाही आहे की जो काहीच नियम पाळून पारायण करत नाही. पारायण करणार असेल तर ते नियम पाळायचे आणि काहीच एवढे अवघड नियम नाही आहे. फक्त आपल्याला आपल्या सुखाचा त्याग करायचा असतो, सात्विक व्हायचं असतं, हाच एक नियम आहे आणि जो खूप चांगला असतो. तर आता बघा, 7 दिवसात जर दोन दोन तुम्ही एका बैठकीत हे पारायण करू शकता. हे पारायण तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. गुरुचरित्र ग्रंथाचं कसं असतं माहिती ना, की 4 नंतर आपण पारायण करू शकत नाही आणि काही काही आयांचं असं असतं की बाळच 4 वाजता झोपतात, मग 4 ते 6 मध्ये आपण वाचू शकतो. फक्त हा सुद्धा ग्रंथ 12 ते 12:30 मध्ये तुम्ही वाचू नका, बाकी तुम्ही दिवसभर कधीही वाचू शकता. अगदी रात्री बेरात्री नका करू, 7 साडेसातच्या आत तुम्ही पठण करू शकता. आता हा ग्रंथ तुम्ही एका बैठकीतच केला पाहिजे, अतिशय उत्तम की तुम्ही करू शकता. पण ज्यांचं लहान बाळ आहे त्यांनी दोन दोन बैठकीत केलं तरी चालेल. हे पारायण तुम्ही 7 दिवसाचं पण करू शकता. हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल, असं नाही जिथे धार्मिक दुकानातले पुस्तकं मिळतात बघा, किंवा जे गव्हर्नमेंटचे एक्झामचे पुस्तकं मिळतात त्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आता याची किंमत ना 40 रुपयाची आहे हा ग्रंथ. आता सुरुवातीला तुम्हाला सांगते सप्ताहाची पद्धत असते, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 7 दिवसात पण करू शकता, तुम्ही 3 दिवसात करू शकता, तुम्ही एका दिवसात सगळे अध्याय तुम्ही पठण करू शकता. 1 ते 51वा अध्याय आहे आणि अध्याय अतिशय छोटे छोटे आहे, तुम्हाला सगळं मी सांगणार आहे. आता सगळ्यात आधी सप्ताह काळामध्ये जर तुम्हाला 7 दिवसाचं करायचं असेल, याच्या सगळ्या नियमावली दिलेली आहे. पहिल्या दिवशी 1 ते 7 तुम्हाला 1 ते 7 अध्याय वाचायचे असतात, म्हणजे ओवी संख्या 1 ते 120 ओव्या तुम्हाला वाचायच्या असतात. आता ते तुम्हाला याच्यात कळेल. सुरुवातीला श्री दत्तात्रेय स्तोत्रमचं पठण करायचं असतं. चंचल मन जे असतं ना इकडं तिकडं भरकटत असतं, ते स्थिर करण्यासाठी एक मंत्र आहे श्री दत्त स्तोत्रम, याचं पठण करायचं असतं. आता बघा, प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचित गेल्यास श्रीमद भगवद्गीतेतील 15वा अध्याय वाचल्याचं श्रेय आपल्या पदरी पडत असतं आणि भक्तांसाठी आम्ही ते प्रत्येक ओवींच्या सुरुवातीला देत आहोत. म्हणजेच काय, सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं जर तुम्ही पठण केला तर गीतेचा 15वा अध्याय वाचायचं पण तुम्हाला फळ मिळतं आणि तुम्हाला गुरुचरित्र पठण केल्याचं पण तुम्हाला फळ मिळत असतं. आता बघा पहिला अध्याय कुठून कुठपर्यंत आहे बघा. आता मी तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय काय आहे बघा. प्रत्येक अध्यायाची तिसरे अक्षर, म्हणजे आता तिसरे अक्षर बघितलं तर श्री गणेशाय, तर श्री जो आला श्री, हे बघा श्री भगवान उवाच, हे पूर्ण असं हे जर तुम्ही पठण करायला गेलं तर तुमचं इथे तुम्हाला दिसतंय का, हे जर तुम्ही पठण करायला गेलं तर तुमच्याकडनं गीतेचा 15वा अध्याय सुद्धा पठण होईल, असं ते आहे. आता तुम्हाला मी अध्याय पहिला सांगते बघा, इथून सुरुवात केली अध्याय पहिल्याची, दिसतंय तुम्हाला ते? आता फ्रंट कॅमेरामुळे तुम्हाला उलटं वाटत असेल, प्लीज तुम्ही समजून घ्या. अध्याय पहिला इथे संपतो, दुसरा अध्याय इथून सुरुवात केली का तो इथे संपतो, तिसरा अध्याय बघा कुठं इथून तिसरा अध्याय तर इथे संपतोय. थोडक्यात काय, अतिशय छान तेवढा प्रभावी ह्या ग्रंथाचा अनुभव स्वतः मी घेतलेला आहे. म्हणजे याचं पण आता नियमावली आहे, जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर नक्कीच मी तुम्हाला शेअर करेल काय त्याचे नियम आहेत, ते कसं पठण करायचं. पण या 7 दिवसात ना माझ्याकडनं गुरुचरित्र पारायण होणार नाही आहे, मी खरं सांगते. हे असं असल्यावर तुम्ही तुमची कितीही असो की नाही मला करायचं आहे, पण अगेन ती एक परीक्षेचा काळ असतो, ते लहान बाळ आहे आणि I think त्यांच्याकडे लक्ष देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे.
मग अशा वेळेस मी काय करते, तर अशा वेळेस मी श्री श्री संक्षिप्त श्रीमद सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं मी पठण करत असते. आता पहिल्या अध्यायाला 1 ते 7 अध्याय, पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचायचे. ज्यांना 3 दिवसात करायचं असेल त्यांनी काय करायचं, मग आता बघा 7 दिवसाचा कालावधी आहे, मग तुम्ही 3 म्हणजे पहिल्या दिवशी 1 ते 7, दुसऱ्या दिवशी जे काही असेल तर तुम्हाला 1 ते 3 दिवसात जेवढं पारायणाचं पठण करायला पाहिजे तेवढं तुम्ही एका दिवसात करा. नंतर तुम्ही मग 3 झाल्यावर मग ह्या पद्धतीने म्हणजे काय 3-3-3 दिवसात जेवढं पठण करायचं असतं तेवढं तुम्हाला एका दिवसात पठण करायचं आहे. 7 दिवसाचं पण करू शकता, 3 दिवसाचं करू शकता, एका दिवसाचं करू शकता. आता माझं सांगायला गेलं तर मी एका दिवसाचं करते. आता मी ते टप्प्याटप्प्याने वाचते. जसं घरातली परिस्थिती आहे, बाळ झोपलं आहे, मग तो झोपला की मग पटपट पटकन पटकन वाचून घ्यावा. आता ते काय फक्त ओळीवर बोट ठेवून नाही, प्रत्येक अध्याय प्रत्येकाची फलश्रुती आहे. वाचन करत करत असताना त्यांच्यामध्ये गुंग होऊन जायचं असं आहे, त्यांच्यामध्ये मग्न होऊन जायचं असतं. तर ह्या पद्धतीने या ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं आहे. आता नियम अटी काय आहे तर बघा, सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथामध्ये अर्थात तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. संकल्पयुक्त असेल किंवा नसेल, तुम्ही पठण करत आहात तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करा. आणि अर्थात सप्ताह काळात असं असताना आता मी माझं सांगते, भले ब्रह्मचर्य म्हणजे आता भले मी हा ग्रंथ पठण करत आहे, मी 7 दिवस कांदा लसूण वर्ज्य करते. खरं तर याच्यात तुम्ही कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरी चालतं, पण आपण यागाला जातो, प्रहराला जातो, तर नाही खाल्लं तर काय बिघडतं ना 7 दिवस कांदा लसूण. तर आता मी करते, तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्किप करू शकता. बाकी मी भात खाते, याचं काही खाण्याचा असं नियम नाही. तुम्ही भात, वरण, भाजी, पोळी सगळं खाऊ शकता. मांसाहार बंद असतो बरं का, मांसाहार बंद आहे. ब्रह्मचर्याचं पालन करावं, कारण कितीही नाही म्हटलं तरी हा सप्तशती गुरुचरित्र इथे याच्यात मेन्शन केलेला आहे. तर हा सुद्धा एक गुरुचरित्र ग्रंथाचा एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणून तुम्ही कांदा लसूण तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून वर्ज्य करा. भारत बाकीचं वरण भात भाजी पोळी सगळं तुम्ही खाऊ शकता. परान्न सुद्धा वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. आता भले मी गुरुचरित्राचं पारायण माझ्याकडनं होणार नाही लहान बाळ असल्यामुळे, पण 7 दिवस मी बाहेरचं काही खात नाही, परान्न वर्ज्य असतं, कांदा लसूण मी खात नाही, कारण दुसरी सेवा आपली चालूच असते, हे नाही तर ते आपण करतच असतो. मग त्याच पद्धतीने आहे, तर तुम्हाला हे नियम पाळायचे आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कांदा लसूण शक्यतो करा की वर्ज्य, काय बिघडतं, आणि करा. सात्विक खातो आपण, तामसी वृत्ती ऑलरेडी प्रत्येकाच्या शरीरामध्ये तामसी वृत्ती भरभरून भरलेली आहे. तर ह्या 7 दिवसात जर त्याचा त्याग केला तर खूप चांगला अनुभव तुम्हाला मिळेल. तर तेवढं करायचं. बाकी तुम्ही डाळ खाऊ शकता, वरण भात भाजी पोळी सगळं खाऊ शकता.
ज्वारी, बाजरी सगळं खाऊ शकता. फक्त तुम्हाला फ्रूट खाऊ शकता, हो तुम्ही फळं पण खाऊ शकता, रताळे, बटाटे सगळं खाऊ शकता, ताक खाऊ शकता, दही खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता, कुठलेच नियम नाही याला, फक्त जे काही 2-3 नियम आहेत ते सांगितले आहे. आता मग हे झोपायचं कसं, तर बघा याच्यात असं विचार याचं काही जास्त नियम नाही आहे. तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही गादीवर झोपू शकता, ज्यांना ब्लँकेटवर झोपायची इच्छा आहे त्यांनी ब्लँकेटवर झोपू शकता, ज्यांना बसून वाचता येत नाही त्यांनी मस्तपैकी खुर्चीवर बसून वाचावं. आता काही बायका प्रेग्नेंट आहे, आपल्याला वाटतं बाई मी इतकी म्हातारी झाली का की मी खाली बसून वाचू शकत नाही, पण तुमचं शरीर सुदृढ असणं महत्त्वाचं आहे. एखाद्या वेळेस आपलं काही पण असो, नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा C-सेक्शन असो, बसलं की कंबर दुखतं, पाठ दुखणं ह्या गोष्टी घडतातच. आणि मग काय होतं ना, मग आपण इकडे तिकडे असं वळवळ करतो आणि मग त्या दुखण्याकडे आपलं लक्ष जातं, ते वाचण्यात लक्ष नाही जात. मग त्याच्यापेक्षा प्लॅस्टिकची खुर्ची, टेबल असेल त्याच्यावर ठेवा आणि मस्तपैकी वाचा. ही सेवा करण्यात खूप जास्त आनंद आहे आणि खरं तर सेवा ही आनंदाने केली पाहिजे. मला हे वाचून आनंद मिळतो, भले माझ्या अडचणी 100 आहे, मनुष्य जोपर्यंत आहे, संसार आहे, अडचणी तोपर्यंत असणार आहे, पण अध्यात्म करत असताना, सेवा करत असताना आनंद, एक हसू पाहिजे, वाचल्यावर एक समाधान पाहिजे, एक शारीरिक, आर्थिक, मानसिक समाधान मिळतं आपल्याला, मन प्रसन्न राहतं. भले अडचणी आहे पण जेव्हा सेवा करत असताना जेव्हा ह्या गोष्टी घडताना खूप रडू येतं, खूप रडू येतं. तर हा जो आनंद आहे हा तुम्ही देवाच्या जवळ, महाराजांच्या जवळ जाण्याचा मार्ग असतो. काही खूप अडचणी माझ्या आयुष्यात, पण मी सेवा करताना महाराजांकडे खूप रडावंसं वाटतं. केंद्रात जाताना प्रश्न खूप असतं, मी आता हे मागणार आहे, मी ते मागणार आहे, मी भांडणार आहे, तुम्ही अडचणी का देता? पण महाराजांकडे बघून, केंद्रात, मठात, मंदिरात गेल्यावर महाराजांकडे बघून काय मागावं यांच्याकडे, कारण त्यांचं ते तेजोमय रूप बघून आपलं मन हरवून जातं आणि फक्त आपण मुजरा करतो, नतमस्तक होतो आणि काय मागायचं ते विसरून जातो. ही खरी स्वामी कृपा आहे आणि हे खरं अध्यात्म आहे. असं आपण खूप मागतो की हा हे पाहिजे ते पाहिजे, द्या ना, द्या ना, करा ना, करा ना, आणि करतो. आपण संसारिक माणूस आहोत, ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात येतातच. पण जेव्हा महाराजांकडे जावं आणि काय मागावं हे विसरून जातो, आपलं भान हरवून जातं आपलं. त्या सेवेमध्ये त्या ज्या काही गोष्टी करतो आहे आपण, त्याच्यातून आपलं जे भान आहे ते आपलं हरवून जातं. तर हे त्याच पद्धतीने आहे. या सप्ताह काळात अगदी तळमळीने सांगते, जीव तोडून सांगते, मीही गुरुचरित्राचं पारायण करू नाही शकत माझं लहान बाळ असल्यामुळे, पण करता करविता महाराज, जर त्यांची इच्छा असेल तर ते मला वेळेवर सुद्धा मी म्हणेल की नाही मला करायचं आहे, करायचं तर खूप इच्छा आहे, पण त्यांनी करून घ्यावं बस. आता तेच आहे. नाही झालं तर ह्या ग्रंथाचं मी पठण करते आणि याचं खूप सुंदर अनुभव आलेले आहे. 7 पारायण तरी मी करणारच आणि मी होणार, होणार माझं, मी करणार आणि मी होणार, म्हणजे झालंच आहे असं समजा. जेव्हा तुम्ही या हेतूने सेवा कराल की माझं गुरुचरित्राचं पारायण ह्या वर्षी सप्ताह काळात निर्विघ्नपणे पार पडणार झालं असं जेव्हा म्हणाल तेव्हा त्या गोष्टी घडणार. होईल कान, करू कान, मग हे खाऊ कान, ते खाऊ का, काहीही नाही. महाराज मी जे काही करणार आहे, माझं मन शुद्ध आहे, तुम्ही याला तुम्हाला माहिती आहे माझ्या मनात काय आहे, तुम्ही सगळ्या गोष्टींचे साक्षीदार आहात. हा सप्ताह काळ तुम्हाला ज्यांना अनुभव घेतलेला आहे त्यांना माहिती आहे, तुम्हाला नाही माहिती ह्या प्रहर जेव्हा आपण करत असतो, एखादा याग आपण करत असतो, तेव्हा किती मोठी सेवा तुमच्याकडनं घडते. मी तर म्हणते एक वेळेस गुरुचरित्राचं पारायण नाही शक्य झालं तरी चालेल, पण रोज एक तास जाऊन प्रहर करा. प्रहरासारखी उच्च कोटीची सेवा नाहीये. प्रहर म्हणजे महाराजांचे पहारेकरी आहोत आपण. आता ते लय मोठं भाषण होईल, तुम्हाला मी ते नंतर सांगेल. आता फक्त एवढं सांगायचं आहे मैत्रिणींनो की ज्यांना शक्य होत नाही त्यांनी अर्थात श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करावं. आता मेन असं असतं की ताई मासिक धर्माची पण पाळी तारीख आहे आमची, मग काय करायचं? मग तुम्ही अवघी लवकर सुरू करू शकता. तुम्हाला 7 पारायण करायचे, 3 करायचे, एक करायचं आहे, तुम्ही लवकर सुरू करू शकता आणि पठण करू शकता. हां, मासिक धर्म आल्यावर तुम्ही ते थांबवा, हे चालतं, हे थांबवलेलं चालतं, पण गुरुचरित्र ग्रंथ काही थांबवलेलं चालत नाही. माफ करा, व्हिडिओ थोडासा मोठा झाला. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.